हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर <clears throat> आता वाजलेले संध्याकाळचे 6 आणि मी आज काय आराम केलेला नाही आहे, आराम भेटलेला नाही आहे. जस्ट म्हणजे आज भरपूर अशी कामं होते, ते आवरले आणि नंतर पार्लरला गेले होते. पार्लरला जाऊन आले आणि जस्ट चहा वगैरे घेतली, पीठ मळून ठेवले. आज संध्याकाळी पोळ्या आहेत, भाकरी नाही आहेत. <clears throat> तर मी एका विषयावरती बोलण्यासाठी आलेली आहे. न्यूजला पण आता तुम्ही चौकट बघितलं असेल, न्यूजला पण ते चालू आहे. आणि प्लस मला आश्चर्य वाटत आहे की एक आई स्वतःच्या मुलाचा मर्डर कसा करू शकते. बघा, तुम्ही ते बघितलं असेल तर तुम्हाला ती न्यूज माहितीच असेल कदाचित, की आईनंच मुलाचा मर्डर केला, ते पण त्याला बाहेर नेऊन, हॉटेलमध्ये नेऊन, 4 वर्षाच्या मुलाला. कसं हो, किती अवघड झाले. म्हणजे ती खरंच आई म्हणावी, ती त्याची खरीच आई होती का? खोटी जरी आई असली तरी सुद्धा असं करू शकत नाही. साधं दुसऱ्याचं लेकरू पडलं तरी आपल्याला कसं तरी होतो आणि फार मारून त्याचं किती हिंमत, मारून त्याचे मर्डर करून त्याला बॅगमध्ये घालून सोबत घेऊन जायची किती हिंमत होती. किती निर्दय झाल्यात ना लोक. आणि आई आहे, कसं आणि का? तिचा काही मेंटल प्रॉब्लेम असू शकतो का? ती सायको आहे का? तिनं ती बदला घेण्याच्या हेतून, पण बदला कुणाशी घेणार आहे? स्वतःच्या मुलाशी काय बदला घेणार? आणि काय एवढं निष्पाप जीवानी केलं असेल जे 4 वर्षाचंच आहे? अशा आईला आई म्हणून कलंक आहे आणि खरंच समाजातल्या महिलांवरती कलंक आहे ती बाई. इथं मतिमंद जरी असले मुलं तरी तुम्ही बघताय, सांभाळती जन्म देणारी आई आणि लहानाचं मोठं करते, भले तिच्यानंतर त्या मुलाचं काही का होईना. आणि इथं धडधाकट चांगलं मूल, कसं हिंमत होते लोकांची आणि कसं त्यांना असं म्हणजे हे होतं, काय समजत नाही यार. का बरं असं करतात लोक? किती चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे आणि खूप मूर्खपणा आहे त्या लेडीजचा. तिनं जे हे कृत्य केलंय ना, तिला याची खूप भयंकर सजा भेटायला पाहिजे. आपण लहान मुलं बघितले तरी सुद्धा किती हे होतं असं एकदम, म्हणजे नाही का, असं आपल्याला वाटतंय लहान मूल, आणि इथं लहान मुलाचा चक्क त्या बाईनी मर्डर केला आणि बॅगमध्ये सोबत ठेवलं. खूप चुकीचं केलेलं आहे. काय सायको आणि पागल लोक आहेत.
का आजकाल काही पण होतं की सोशल मीडियावरती सुद्धा बघा बरेच व्हिडिओ असे येत आहेत की मुलाला इतकं बेदम मारहाण करतानाचे महिलांचे व्हिडिओ येत आहेत. असं नाही व्हायला पाहिजे, कारण तुम्ही बघताय कितीतरी समाजामध्ये अशा पीडित महिला आहेत, त्यांना खूप मानसिक आणि शारीरिक त्रास आहे, तरी पण त्या आपल्या मुलांना त्रास देत नाही आहेत किंवा असं वागणूक देत नाहीत. आणि ह्या चांगल्या शिकलेल्या तेवढ्या हुकलेल्या म्हणल्यासारखं काम आहे. असले धंदे करतायत मुलांचा जीव घेण्याइतपत, तर हे खूप चुकीचं आहे. आणि समाजामध्ये जे काही चाललेलं आहे, खूप असे गुन्हे घडत आहेत, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि हे याच्यावरती खूप असं म्हणजे असे गुन्हे लागू करायला पाहिजेत, तेव्हा जाऊन कुठं ही गुन्हेगारी थांबेल. कलम असे लागू करायला पाहिजेत की असा थरकाप सुटला पाहिजे. गुन्हा करण्याच्या पहिलं त्याच्या डोक्यात विचार जरी आला तरी त्याचा थरकाप सुटला पाहिजे, असं करायला पाहिजे. कारण त्यांना माहिती राहते काही होत नाही, जेलमध्ये जाऊन बसायचे किंवा बेलवरती बाहेर सुटतो, पैसा असणारा पैसे भरून बाहेर येतो, केस रफादफा करतो. हे हे त्यांच्या डोक्यात आहे म्हणून हे लोक असं करत आहेत, गुन्हे वाढत आहेत. कुठे ती दिवस होते, आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला साधं असं लहान मूल पडलं तर पटकन उचलायला कुणी ना कुणी पळत यायचं. आणि आत्ता चक्क जीव घेत आहेत मुलांचा. कितीतरी मुलं बघा तुम्ही, आत्ता सध्या कितीतरी मुलं म्हणजे किडनॅप झालेली आहेत. छोट्या छोट्या मुलांचं किडनॅप होत आहे, पळवून नेण्याचा प्रकार होत आहे, त्यांच्यासोबत काय काय कृत्य होत आहे लहान मुलांसोबत. खूप अवघड झाले, माणसाची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे असं वाटत आहे. कारण हे खूप चुकीचं आहे आणि याच्यावरती सरकारने ना काही ना काही असं असे ठोक निर्णय घ्यायला पाहिजे, असे कलम लागू करायला पाहिजे ज्याच्यामध्ये नाही का डायरेक्टली फाशीची सजा. ह्यांना जेलमध्ये जाऊन खायला प्यायला भेटतं, 4-6 महिन्यांनी यांची बेल होते, ती बाहेर पडतात, मस्त फिरतात, परत आत जातात, बेलवरती बाहेर येतात. असं हे यांचा प्रकार असा चाललेला असतो, यांना असं काही वाटत नाही, इझिली घेतात. तर आपले आपले छोटे मुलं असतील त्यांनी प्लीज किती जरी तुम्हाला मानसिक व शारीरिक त्रास, मानसिक त्रास असेल तर तुम्ही खरंच तो मानसिक त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्याच्यावरती स्टेटमेंट घ्या. तो काही भयंकर मोठा आजार नाही आहे आणि लपवण्यासारखा आजार नाही आहे किंवा त्याच्यापासून पळण्यासारखा तो आजार नाही आहे. जर तुम्ही ते व्यवस्थित डॉक्टरांची स्टेटमेंट घेतली, डॉक्टर सांगतील तसं जर हे केलं तर तो आजार पटकन बरा पण होऊ शकतो आणि तुम्ही त्याच्यातून मुक्त पण होऊ शकता. खूप चुकीचं आहे जे लोक समजतात की मानसिक आजार म्हणजे <laughs> पागलवरती नेऊन ठेवतात. पण तो पागल आणि मानसिक आजार ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आज मानसिक आजार खूप वेगळे वेगळे मानसिक आजार असतात. ज्याला खूप सतत घरात टॉर्चर केलं जातं, परेशान केलं जातं, तो डिप्रेशनमध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्याला थोडाफार त्याच्या खूप असा मनावरती परिणाम होतो, जो की त्याला बाहेर काढायचा असतो, ना की त्याला पागल म्हणून घोषित करायचं असतं. पागल म्हणजे ते खूप वेगळे पागल असतात. आणि मला हसायला काय येते की म्हणजे अरे यार, खूप ह्याच्यातून भयंकर प्रॉब्लेममधून गेलेले असतात ना लोक, भयानक त्यांनी ते बघितलेलं असतं, भयानक त्यांच्यासोबत घडलेलं असतं, त्यांच्या मनावर, शरीरावरती आणि सगळ्याच गोष्टीवरती खूप भयंकर परिणाम झालेले असतात. आणि त्याचा कुठंतरी असर म्हणून थोडासा डोक्यावरती प्रेशर येतं आणि ते हे होतं, काही ते पागल होत नाही आहेत. आणि तो काही खूप भयंकर आणि मानसिक खूप असा वेगळा आजार आहे की त्याला पागल घोषित करणे येत का, असं काही नसतं. जो शिकलेला आहे आणि ज्याला नॉलेज आहे तो ह्या गोष्टी समजू शकतो. मी तुम्हाला एकच मिनिटामध्ये बोलते. दूध गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे मी गेले होते, इंडक्शनमध्येच बंद पडलं म्हणून परत गेले इंडक्शन चालू करायला. आणि <clears throat> जो व्यक्ती त्या गोष्टीतून गेलेला असतो त्याला माहिती आहे की ते काय आहे, आणि ज्याला शिकलेला आहे त्याला तर नक्कीच माहिती. कारण ना समजा एखादी व्यक्ती आपल्याला खूप जास्त परेशान करत आहे, सतत भांडण करत आहे, घरात अशांतता पसरवलेली असते, 24 घंटे दहशतमध्ये ती घरात वागत असते ती लेडीज. मी तुम्हाला दुसऱ्यांचं कशाला सांगू, मी स्वतः अशा परिस्थितीमध्ये राहिलेली आहे की जिथं 3 टाईम आपण जेवण करतो ना, तर तिथं 3 टाईम भांडण असायचं, अशा परिस्थितीमध्ये मी राहिलेली आहे. आणि समजा माझ्यासोबत जरी नसलं ना तर घरात ते चालू असायचं, तर ते ऐकून डोक्याला खूप असं ताण येऊन हे होऊन मला खूप सारं असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी मी झाले होते. मी अक्षरशः मला काही सुचत नव्हतं. आणि मी काही कुठली स्टेटमेंट वगैरे घेतलेली नाही आहे, पण मी ना खरंच तुम्हाला सांगते, मी सुद्धा म्हणजे माझ्यावरती खूप असर झालेला, माझ्या मनावरती खूप असर झाला होता. आणि मी अशी खूप जर मी त्यातून बाहेर पडले नसते तर तुम्ही म्हणसाल ना तर तशीच मी पागल झालेली दिसली असते तुम्हाला. म्हणजे काही काळाने मी तुम्हाला पागल झालेली दिसली असते, त्याला म्हणतात पागल. ज्या दहशतमध्ये म्हणजे सतत की आता ते भांडण तिकडं चाललेलं आहे, ते आता माझ्यापर्यंत पण पोचणार आहे आणि मग नंतर मी मार खाणार आहे, ओके, असं ही भीती, घरातलं काम, डोक्याला कामाचं प्रेशर आणि शिवाय बाहेरचं परत सगळं प्रेशर, मग इतका ताणतणाव होतो आणि त्याच्यामध्ये माणसाला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम होतो. म्हणजे तो माणूस, तो व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो की त्याला कुठंही असं गेलं तर शांत वाटत नाही, त्याला कुठंही प्रेम भेटत नाही, तो कुठंही असा शांत हे कर असं वाटत नाही. मी ॲक्च्युली तुम्हाला खोटं बोलत नाही, मी एक एक दोन दोन घंटे मी असं कुठंतरी शांत ठिकाण शोधायचे आणि एकटीच जाऊन बसायचे, तेव्हा मला कुठं ती शांत वाटायचं. मग नंतर म्हणजे खूप जास्ती तो माझ्यासोबत तो प्रकार व्हायला लागला होता. म्हणजे मी समजा आता कुठं काही ठेवलंय ते विसरून जायची, मी आता काहीतरी बोलायला लागलेली आहे आणि बोलताना जर मध्ये कुणी बोललं तर मी ते विसरून जायचे की मला काय बोलायचं होतं. माझ्यासोबत असे थोडंसं सुरुवात झाली होती आणि ते मग नंतर नाही का माझ्या लक्षात यायला लागलं होतं. आणि माझी एक खूप छान फ्रेंड, तिनं मला हे केलं की म्हणे मी तिला असं सांगितलं की माझ्यासोबत असं होत आहे आणि मी बऱ्याच गोष्टी असं म्हणजे समज आता म्हणजे छोट्याशा गोष्टी विसरलं तर काही नाही, पण त्याचा परिणाम असा व्हायला लागले की लॉस पण व्हायला लागले. म्हटलं तर ती म्हणे काय, म्हटलं घरात 24 घंटे बाई, आणि बाई तशी चांगली होती पण ती मधून अधून काय करायची, तिला कुठं जायचं झालं की तिच्या बदल्यात दुसऱ्याला पाठवायची. आणि मग आता मी आल्यानंतर कधी कानातले काढून ठेवले, कधी अंगठी काढून ठेवली, किंवा असं आता घरात कुणी पण काही काढून ठेवलं, पॉकेट काढून ठेवलं, पैसे काढून ठेवलेले असले तर ते मी कुठं उचलून ठेवलेत हे माझ्या आठवणीत नाही राहायचं, किंवा मी कुठं काय ठेवले हे माझ्या आठवणीत नाही राहायचं. आणि मग ते कधी भेटायचं तर कधी भेटायचं पण नाही, असा प्रकार होत होता. आणि त्याच्यामुळे मला घरातून अजून जास्ती त्रास वाढला होता. असली कसली विसरभोळी आहे, असं होतंय, तू असं करती तसं करती, लक्षच नसतं, असं असतं तसं असतं, म्हणून घरात राहावं लागतं वगैरे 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 चाललेलं. मग त्याचा खूप आणखीन जास्ती त्रास वाढला आणि लॉस पण व्हायला लागला, म्हणून मी नुकसान होत आहे म्हणून मी माझ्या फ्रेंडसोबत ती गोष्ट शेअर केली. तर ती म्हणे काही नाही, तुला ते घरातल्या प्रॉब्लेममुळे खूप जास्ती परिणाम होत आहे तुझ्या मनावरती, तू डॉक्टरांचा सल्ला घे किंवा तू स्वतःच मेडिटेशन वगैरे कर. मग मी मेडिटेशन करण्यासाठी म्हणजे नाही का मेडिटेशनच माझ्यासाठी योग्य आहे म्हणून मी ते सुरू केलं. मी सकाळी 6ला उठायची, 1 घंटा मेडिटेशन करायचे.
योगा पण अर्धा तास करायचे, म्हणजे 1.5 तास मी स्वतःसाठी द्यायला लागले. त्याच्याने माझं फिटनेस पण चांगला राहिला आणि माझा ताणतणाव पण कमी झाला. आणि मी त्याच्यातून म्हणजे बऱ्यापैकी किती 75% मी त्या गोष्टीतून बाहेर पडली, 75%. आणि बाकीच्या सगळ्या ह्या कटकटीतून तर मी 90% बाहेर पडले, 10% आहे आणखी. परंतु अशा जरी काही प्रॉब्लेम असतील, सायको प्रॉब्लेम असतील आणि थोडा तरी डोक्याचा प्रॉब्लेम असेल तर लाज न धरता डॉक्टरांशी गोष्टी शेअर करणे आणि मोठ्या मोठ्या अशा काहीतरी कारस्थान करून मग कुणाचा मर्डर, मुलांचा हे ते असलं काही करण्यापेक्षा स्वतःची स्टेटमेंट घेऊन स्वतः बरं होणे हे सगळ्यात बेटर आहे. मला तर असंच वाटतं. ह्या लेडीजने केलं, हिच्या डोक्यावरती 100% काहीतरी परिणाम असेल की तिचा नवरा तिला खूप प्रेशर देत असेल, मारहाण करत असेल, तिला त्यानं खूप त्रास दिलेला असेल आणि त्याचं टेन्शन त्या मुलावरती निघालं असेल. गॅरंटीनं सांगू शकत नाही, कारण आपण कोणाच्या मनातलं सांगू शकत नाही. आपण स्वतःच्या मनातलं सांगू शकतो, तसं आपण समोरच्याच्या मनातलं सांगू शकत नाही, बरोबर ना? तर मला म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जे विषय चालू केलेला असतो, थोडंफार माझं मी त्याच्यात शेअर केलेलं असतं आणि माझे अनुभव असतात तेच मी इथं शेअर करते. तर ज्यांना कुणाला पण जास्ती डिप्रेशन येत असेल, जास्ती मनावरती ताण येत असेल, जास्ती घरात असं खूप सारं वातावरण बिघडलेलं असेल आणि त्याचं पण टेन्शन येत असेल, विचार येत असतील, तर तुम्ही मेडिटेशन नक्कीच करायला पाहिजे आणि योगा पण करायला पाहिजे आणि स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, ना की अशा फालतू लोकांकडे लक्ष देऊ नका. आणि शक्यतो असं काही प्रकार करण्याच्या ऐवजी आपण सगळ्यात बेटर नाही का हो फ्रेंड्स? मी कितीदा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते, जर तुमचं पटत नाही आहे आणि तुम्हाला जर एखादा व्यक्ती आवडत नाही आहे आणि तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे, तर तुम्ही सरळ सरळ वेगळं व्हा. गोडीत वेगळं होणं सगळ्यात बेस्ट आहे, मला तर असं म्हणायचं आहे. मग ते कुठलं पण नातं असू द्या, मी तसं म्हणत नाही आहे फक्त नवरा बायकोमध्येच असं होतं, सासू सासऱ्यांमध्ये पण असं होतं, नंदेसोबत असं होऊ शकतं, दिरासोबत असं होऊ शकतं. कुणा ना कुणासोबत आपलं काही ना काही भांडण खटकत असतं. तर जर जर असं होत असेल तर आपण त्यांच्याशी भांडण करून वाईट होऊन वेगळं होण्यापेक्षा आपण गोडीत वेगळं की बाई तुझं मला हे बोलणं पटत नाहीये, तू तुझं बघ, मी माझं बघते. 4-6 महिने ब्रेक घ्या, भेटू नका, बोलू नका. नंतर तुम्हालाच वाटल्यानंतर तुम्ही परत एकत्र याल, भेटाल, बोलाल, तो विषय वेगळा.
पण जर तुम्ही भांडण करून वेगळे झाले तर तुमचे कायमचे तोंड वाकडे राहणार, तुमच्या कायमच्या डोक्यामध्ये घाण राहणार की हा ह्याने मला असं केलेलं आहे. ते डोक्यामध्ये तसं ठेवण्यापेक्षा आणि असं करण्यापेक्षा जर तुम्ही थोडासा ब्रेक घेतला त्या नात्यापासून तर 100% तुम्हाला त्याची व्हॅल्यू पण समजेल, ते नातं काय असतं हे पण समजेल. आणि लांबून डोंगर साजरा म्हणतात ना, ते खरं चांगलं आहे. लांबून गोडी राहते ना, तसं जवळ एकत्र राहून पहिल्यासारखी गोडी राहत नाही. पहिलं म्हणायचे एकत्र राहिल्याने प्रेम वाढतं आणि पहिल्याचे लोक तसे होते, ॲडजस्ट करायचे आणि पहिले खूप समजून घेऊन राहायचे. पण आता तसं होत नाही. आता कवचित एखाद्या ठिकाणी फॅमिली पाहायला भेटते की ज्यांची मोठी आणि जॉईंट फॅमिली आहे. आपल्याकडे सध्याच्या काळामध्ये जॉईंट फॅमिली हा प्रकारच वेगळा आहे आणि जरी असेल ना तरी पण कदाचित एखादी तर असो, ज्याचे त्याचे विचार, आपले सगळे बोटं सारखे नाही आहेत, तसे सगळ्यांचे विचार सेम नसतात. इथं आईचं मुलीचं पटत नाही तर आपण मग ते तर आपले नात्याचे गोत्याचे नसतात. आपण नवीन लग्न होऊन गेलेलो असतो, त्यांच्याशी नातं जुडतं तर त्यांच्याशी कधी पटणार आहे. पण शक्यतो जर माणसं चांगली असेल तर पटवून घेण्याचा प्रयत्न करा आणि जर पटत नसेल तर आपले वेगळे वेगळे पर्याय शोधू शकतो तुम्ही, पण ते गोडीत, प्रॉब्लेम करून नाही. आणि जबरदस्तीनं एखाद्यासोबत जबरदस्तीनं एखाद्या नात्यामध्ये उगीच ओढताण करत राहणं, ते पूर्वी चालत होतं आणि चालायचं आणि पूर्वी ते निभवून न्यायचे, पण आता तसं होत नाही. आणि का बरं समोरच्यांनी त्रास द्यावा आणि एखाद्यानी ॲडजस्ट करत राहावं, हे पण चुकीचं आहे. समजा जर समोरच्याला त्याची जाणीवच नाही आहे तर मग ॲडजस्ट करण्यात पण अर्थ नसतो. आता हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि एक मला बोलायचं आहे की जो जो माझा व्हिडिओ अपलोड होतो त्या त्या वेळेला एका व्यक्तीची कमेंट्स असते. मग आता ती महिला आहे, लेडीज, जेंट्स आहे, हे मला काही माहीत नाही, कारण त्यांच्या आयडीला नावच नाही आहे. परंतु त्यांची लाईक नसतं पण कमेंट्स मात्र कंपल्सरी असते आणि चांगलीच कमेंट्स असते. तर thank you so much, तुम्ही कमेंट्स करता. आणि तुम्ही मला सांगितलं होतं की महिलांबद्दल म्हणजे महिलाच्या सुरक्षिततेबद्दल व्हिडिओ बनवा, परंतु ह्या यूट्यूबवरती एवढ्या शहाण्या बायका आहेत आणि आधीच शहाण्या आहेत, परत मी कशाला उगाच व्हिडिओ बनवून हे करू, तर म्हणून मी तो काही व्हिडिओ तुमच्या त्या कमेंट्सवरती बनवलेला नाही आहे. पण सॉरी त्याबद्दल, कारण ना ही गरज तुम्ही जो मला व्हिडिओ बनवायला सांगितला ना, ही गरज खेड्यापाड्यांच्या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. कारण त्या लेडीज आणखीन पण खेड्यांमधल्या लेडीज सोशल मीडियापासून लांब आहेत, त्याच्यामुळं त्यांना बरेचसे असे रूल, कायदे आणि नॉलेजची कमी आहे आणि म्हणून त्या तिकडे दुःखात आणि ॲडजस्टमेंट करण्यात अर्धवट माहिती असल्यामुळे हेच आपलं हे आहे, नशीब आहे म्हणून अशा राहतात. त्यांना गरज आहे.
परंतु मी त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. जर मी ते काम करत असते तर मी नक्कीच पोचले असते आणि आता मी ते काम सोडलेलं आहे. पण व्हिडिओ बनवून काही उपयोग नाही आहे, कारण इथं लोक बघणारे कमी आहेत आणि त्यांना अशा माहितीवाले व्हिडिओ लागत नाही आहेत, त्यांना भांडणाचे व्हिडिओ लागतात. सॉरी, तुम्ही मला सांगितलं होतं पण मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकले नाही. किंवा मी म्हणजे <clears throat> आत्ता तुम्हाला मी सांगितलं त्याच्यावरून तर तुम्ही समजून घ्या की गरज कुणाला आहे. गरज जे सोशल मीडियापासून लांब आहेत आणि जे शिकलेले नाही आहेत, कमी शिकलेले आहेत, कमी नॉलेज आहे त्यांना, त्या लोकांसाठी अशी माहिती खूप गरजेची असते आणि त्यांच्यासाठी ते व्हिडिओ न बनवता त्यांना समोर जाऊन माहिती देणं खूप गरजेचं असतं. परंतु इथं त्या लोकांना गरज नाही आहे, कारण यूट्यूबवरचे यूट्यूब चालवतात, सोशल मीडिया चालवतात म्हटल्यानंतर खूप अति अति शहाणे लोक आहेत, त्यांना माहितीची गरज नाही आहे. आणि ते नवऱ्याची बदनामी करून, बायको नवऱ्याची बदनामी करून इथं इन्कम करत आहे, तर ते किती शहाणे आहेत तुम्ही समजू शकता. त्याच्यामुळं आपल्याला इथं यूट्यूबवरती जास्ती माहितीचे व्हिडिओ देऊन आपल्याला काही त्याचा उपयोग म्हणता येणार नाही. मी उपयोग म्हणणार नाही, कारण उपयोगीच्या गोष्टी असतील तरच करायच्या असतात, हे मी मान्य करत नाही आहे. खरंच जिथं गरज आहे तिथं त्या गोष्टी करायच्या. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.